कराड तालुक्यातील विरवाडे गावातील श्रीकांत मदने हे ओगलेवाडीपासून विरवाडे गावाकडे जात असताना चार अज्ञात इसमांनी त्यांच्यावर गोळीबार करून त्यांना कोयत्याने मारहाण केली होती व जीवे मारण्याची धमकीही त्यांना देण्यात आली होती. या चार इसमांना कराड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जेरबंद केलेले आहे. पाहूयात ही बातमी. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी श्रीकांत मदने राहणार विरावडे तालुका कराड हे ओगलेवाडी ते विरवाडे असे जात असताना रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास चार अज्ञात इसमांनी त्यांच्यावर गोळीबार करून कोयत्याने हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. या संदर्भात कराड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा लवकरात लवकर छडा लावण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज पाटील यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक गुन्ह्याचा तपास करत असताना दिनांक तीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की शिरवडे गावामध्ये नमूद गुन्ह्यातील आरोपी येणार आहेत. त्यानंतर पोलीस निरीक्षक विजय कुंभार यांनी पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते व अप्पर पोलीस अधीक्षक धीरज पाटील यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सागर गवसने पोलीस उपअधीक्षक यांच्यासह एक पथक शिरवडे तालुका कराड येथे नेमून दिले. त्यामध्ये एकूण चार इसम ताब्यात घेण्यात आले आहेत. त्याचबरोबर एक गावठी बनावटी पिस्तल, दोन लोखंडी कोयते, दोन मोटारसायकली, एक मोबाईल असा एकूण एक लाख पन्नास हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. विजय चंद्रकांत भोसले वयवर्ष वीस, ललित तानाजी गायकवाड वयवर्ष एकोणीस, जालिंदर भोसले वयवर्ष एकोणीस, किशा जगन्नाथ लोखंडे वयवर्ष अठरा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत.